Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya. आज आपण बघतोय संक्रांतीच्या सणाला अगदी महत्त्वाचं असणारं असं सुगड पूजन कसं करायचं याची अगदी व्यवस्थित आणि छान अशी माहिती. यामध्ये मी तुम्हाला सुगड पूजन कसं करायचं, सुगडामध्ये काय भरायचं, त्यासोबतच पूजन का केलं जातं हे सगळं सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सुगड पूजन करण्यासाठी मी इथे एक पाट घेतला आहे. तुम्ही पाट चौरंग काही घेऊ शकता. त्यावर तुमच्या आवडीने कोणत्याही रंगाचं ब्लाऊज पीस किंवा जर तुमच्याकडे वस्त्र असेल मोठं देवाला ठेवतो तसं, तर ते वस्त्र टाकायचे. दिवा लावून घ्यायचा आहे आधी, कोणतीही पूजा करण्यापूर्वी दिवा लावून घ्यायचा, मग पूजा करायची. आपण पहिल्यांदा श्री गणेशाचं पूजन करतो कोणत्याही गोष्टीच्या आधी, त्यामुळं मी एक पान घेतलं इथं, विड्याचं पान, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकलेत, ज्या अक्षदा टाकल्या आणि त्यावर एक सुपारीचा आपण एक गणपतीची प्रतिकृती म्हणून सुपारी घेतो इथं. सुपारी घेऊन त्याला हळदी कुंकू व्हायचे आणि फूल व्हायचे, म्हणजे आपली श्री गणेशाची पूजा संपन्न होते. त्यानंतर आपण जो पाट घेतला आहे त्याच्यावर पीस टाकलं आहे मी आणि त्याच्यावर 5 आपण जे सुगड घेतो, कुणाकडे 5 असतात, कुणाकडे 5 मोठे आणि 5 छोटे सुगड असतात. माझ्याकडे हे असे 5 आहेत, म्हणजे माझ्या घरी हे असे 5 घेतात आणि सोबत एक पणती असते. तर ते 5 सुगडसाठी 5 राशी टाकून घ्यायच्या तांदळाच्या. आपण या सुगडना आता रंगवून घेणार आहे. सुगड पूजन हे एक अत्यंत म्हणतात ना की संक्रांतीला जसं तिळगुळ असतं, पतंग उडवणं असतं, तिळगुळाची पोळी, लाडू वगैरे सगळं करतात, तसं संक्रांतीला जेव्हा आपण ववसायला जातो देवाला वाणवसा करायला, तेव्हा सुगड अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि हे एक प्रतीक आहेत, म्हणजे या दिवसामध्ये या ज्या सगळ्या भाज्या असतात, या जी सगळी फळं येतात वेगवेगळ्या प्रकारची, ती फळं खाण्यात यावी, त्या भाज्या खाण्यात याव्या म्हणून आपण त्या सगळ्यांची पूजन केल्यासारखं करतो. आणि त्यासोबतच तुम्ही हा विचार केलात का की सुगड अशी मातीचीच का घेतात, तर त्याचं कारण असे की संक्रांतीपासून आता हळूहळू ऊन वाढायला चालू होतं आणि मग आपल्याला उन्हाळ्यात लागतो तो थंडगार पाण्यासाठी माठ. तर त्यासाठी संक्रांतीनंतर ते माठ बनवण्याची किंवा कुंभार तो माठ बनवण्याची प्रक्रिया चालू करतो, माठ बनवायला लागतो. त्यामुळं ते माठाचं एक पूजन आणि यानंतर मग थंड पाणी त्या माठातलं पाणी प्यायला चालू करावं यासाठी सुगड वापरतात, म्हणजे मातीचे सुगड घेतात. तर त्याला मी हळदी कुंकवानी सगळीकडून रंगवून घेतले. आधी थोडंसं पुसून घेतलं पाण्याने आणि मग हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घेतले त्याच्यावर. त्यानंतर आपण त्याला सुती दोरा गुंडाळतोय. सुती दोऱ्याचे 7 वेढे घ्यायचेत आपल्याला. ऐक, चांगलाच काचतोय, फारच घट्ट आहे वाटतं. तर 7 वेढे घ्यायचे आणि जिथून आपला सुरुवात केली होती आपण गुंडाळायला तिथे आणून त्याचा शेवट करून 7 गुंडाळी पूर्ण करायच्या. असं प्रत्येक सुगडला करून घ्यायचं आहे. प्रत्येक सुगड रंगवून घ्यायचं, पणती रंगवून घ्यायची आणि सुगडला दोरा गुंडाळून घ्यायचा. सो सगळे सुगड मी रंगवून घेतले, त्यांना छान असं दोरा वगैरे गुंडाळून सुंदर डेकोरेशन केलं. आता आपण त्यांना पूजा करूया. पूजा करण्यासाठी हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आता इथे मी बरेच प्रकार घेतलेत, आणखीन पण तुम्ही बरंच काही घेऊ शकता. या दिवसामध्ये ज्या भरपूर भाज्या वगैरे येतात, गव्हाच्या ओंब्या असतात, गाजर, ज्वारीचं कणीस असतं, त्यासोबतच ओले मटार असतात, ऊस असतो, घेवडा असतो. तुम्ही त्यामध्येच आणखीन ओल्या शेंगा घालू शकता. आपण जितकं काही घालेल किंवा जितकं काही त्यामध्ये करू तितकं कमीच आहे असं म्हणतात. सो मी सुगडमध्ये घालून घेतलेत ओले मटार थोडेसे. पहिल्यांदा तीळ घालायचे कंपल्सरी, कारण तिळाचा खूप मान असतो या दिवसांमध्ये. तीळ घातल्यानंतर मग आपण सगळ्या ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या भाज्या घालून घ्यायच्या. मटार, त्यानंतर जो ढाळा आपण घेतो म्हणजे ओल्या हरभऱ्याचा, ते ढाळा घालून घ्यायचा, ऊसाचे तुकडे घालून घ्यायचे करून. हे सगळं याच्यासाठी की या दिवसामध्ये मस्त असे गहू आलेले असतात, म्हणजे गव्हाच्या ओंब्या असतात, त्यानंतर ढाळा आलेला असतो, घेवडा असतो, गाजर असतं आणि तीळ तर सगळे स्नेहाचे. आणि तीळ जो असतो तो उष्ण आहे आणि या दिवसामध्ये जी थंडी असते त्या थंडीवर एक मात करण्यासाठी किंवा थंडीला एक प्रतिकारक म्हणून तीळ वापरतो आपण. तिळाचं तेल वापरतो, तिळगुळ खातो, त्यासाठी तीळ घ्यायचे. ज्वारीचे मी इथं कणसाचे बारीक हे करून घेतलेले तुरे घेतलेत, ते पण आपण त्यामध्ये घालतोय. घेवड्याच्या शेंगा घालतोय. आपण जी याची भाजी करतो त्यामध्ये पण आपण हे सगळं वापरतो, Bhogichi bhaji. तसेच हे सुगडमध्ये पण घालून घ्यायचं. गाजर विसरलं होतं, गाजर पण घालतीये मी. तुम्ही ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल आहेत त्या घालू शकता. एखादी कमी जास्त झाली तरीही काही प्रॉब्लेम नाही. मी सगळ्या भाज्या घालून घेतल्यात. आपण जे आता तिळगुळाचा हलवा घेतो तो हलवा घालायचा त्यामध्ये थोडासा. आपण तीळ तर घातलेच आहेत, पण एक गोडवा म्हणून किंवा एक नैवेद्य केल्यासारखा म्हणून तो हलवा घालायचा. आणि पणतीमध्ये आपण भाज्या वगैरे घालत नाही आहे, त्यामध्ये फक्त तीळ आणि थोडासा तिळाचा हलवा घालायचा. त्याला फूल वाहून घेऊया.
गणपती बाप्पाला पण मी पहिल्यांदा लाल फूल वाहिलंच होतं, आणखीन एक वाहिलं आहे. पणतीला पण फूल आणि आपण दिव्याची पण पूजा करत असतो. दिव्याला हळदी कुंकू वाहिलं होतं, फूल पण वाहून घेतलं. आपल्याला हवं तसं सुंदर डेकोरेशन करता येतं. गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि उदबत्ती लावून उदबत्ती फिरवून आपली सुगड पूजा संपन्न झाली. हवी तशी सुंदर रांगोळी वगैरे काढून छान डेकोरेट करून मनोभावे नमस्कार करायचा. तुम्हाला सगळ्यांना ही संक्रांत खूप छान जावो. Happy Sankranti. Like, share आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.